नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन ह्यासाठीचा, त्यात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, शेवटचा टप्पा आहे बागेचा. ऑगस्ट महिना चालू आहे, सप्टेंबर फक्त राहिला आहे. पण ह्या काळातले दीड महिन्यात पानगळ व्हायला लागले म्हणजे अकाली फटाफट पानगळ पानं गळून जातात. ह्याच काळात आपलं दुर्लक्ष असतं बागेकडं, बागेची मॅच्युरिटी मात्र होत आलेली आहे आणि अशा वेळी जर पानगळ झाली तर मात्र बाग गुळी घडावर जाण्याची शक्यता आणि आपल्या म्हणण्यानं बाग छाटता येत नाही. आपल्या म्हणण्यानं म्हणजे आपल्याला छाटायचं आहे समजा ऑक्टोबरच्या पंधरा तारखेच्या पुढं बागेला पानच नाही, त्यामुळे सप्टेंबर पंधराच्या दरम्यानच आपल्याला बागेची छाटणी घ्यावी लागते. कारण बागेची छाटणी नाही झाली तर बाग फुटते, मेन डोळे फुटायला लागले, त्यातून बंच बाहेर पडायला लागले तर मात्र आपली अडचण निर्माण होऊ शकते. ह्यासाठी शेवटच्या टप्प्यातले बागेची बागेच्या पानांची काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं. ती टप्पे ती पानं कशी टिकतील त्यासाठी कोणत्या फवारण्या घेतल्या पाहिजेत ह्या विषयावर मी आपणाशी आज संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. त्याच्या अगोदर माझी विनंती आहे आपल्याला की बागायतदार बंधूंनो, आपलं जे काम चाललंय कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन ह्यासाठीच त्यात सगळ्या शेतकऱ्यांना सामील करून घेण्याचा प्रयत्न करा. ह्यासाठी चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, फॉलो करा, आवडला तर नक्की लाईक करा, कमेंटही जरूर करा. बागायतदार बंधूंनो, मी अजून एकदा सांगतो, गुळी गडाला ह्या दुनियेत औषध नाही. जे काय करायचं आहे ते बाग गर्भात असतानाच करायला पाहिजे, डोळा फुटायच्या अगोदरच करायला पाहिजे, पान तर शेवटपर्यंत टिकलंच पाहिजे. तर अशा वेळी बागेला ह्या जैविक वातावरणात, जैविक वातावरणात म्हणजे आता आर्द्रता खूप आहे, अगदी सत्तर ऐंशी नव्वद शंभर टक्क्यापर्यंत सुद्धा आर्द्रता आहे, पाऊस येतोय, त्यामुळं जे आपण जैविक बुरशीनाशकांचे जे स्प्रे घेतोय त्याचा फायदा आपल्याला अत्यंत चांगला होतो. आणि हे ट्रायकोडर्मा सोडोमोनस ज्यावेळी आपण वेलीला फवारतो त्यातला निसर्गातला असणारा ट्रायकोडर्मा सुद्धा त्याचा फायदा होतो आणि त्याची एक वाटचाल सुद्धा चांगल्या पद्धतीनं अनेक ट्रायकोडर्मा निर्माण होण्यापर्यंत जाते. बागायतदार बंधूंनो, ट्रायको आणि सुडोमध्ये ह्यावेळी एम पंचेचाळीसचा वापर करू नका, ते आपण मालाच्या छाटणीच्या वेळी त्यावेळी सविस्तरपणाने बोलतोय. यावेळी फक्त ट्रायको आणि सुडो एकत्र मिसळा आणि फवारणी द्या. त्याचवेळी पान करपून जाऊ नये म्हणून, म्हणजे ज्यावेळी आपण बोर्डो फवारतो त्यावेळी पानाच्या पाठीमागे आलेली बुरशी पूर्ण जळून जाते आणि पूर्ण जळली की त्या पानाचा भसका पडतो आणि पान फाटून जाण्याची शक्यता असते. ह्यासाठी जो बोर्डोचा पीएच आपण देणार आहे तो बोर्डोचा पीएच साडेनऊ दहा अकरा पर्यंत ठेवा. अजून एक गोष्ट इथं मी तुम्हाला सांगतो की पाऊस पडणार असेल, समजा उद्या पाऊस खूप मोठा पडतोय असं आपल्याला वाटतंय किंवा तसा हवामान तज्ञाने अंदाज दिलाय, त्यावेळी अगोदर बोर्डो मारणार असाल, जेवढा मोरचूत घेताय तेवढाच चुना घ्या आणि मग फवारणी करा. पण पाऊस पडणार नाहीये, तीन चार दिवस वातावरण कोरडं राहणार आहे असं दिसतंय, तर अशा वेळी जेवढा मोरचूत घेताय त्याच्या निम्म्यानं चुना घ्या आणि मग फवारणी द्या. ध्यानात घ्या, चुन्याचे पार्टिकल्स, कॅल्शियम कार्बोनेटचे पार्टिकल्स अत्यंत बारीक असतात, त्या पानाच्या हाडतोडमध्ये जाऊन बसतात, त्यामुळे इतर जे आपण फवारणी करतो तिथून ते औषधाला आत जाऊन देत नाही. यासाठी ते पार्टिकल्स धुवून जाण्यासाठी म्हणून पाऊस आला तर आपल्याला चुना जास्त वापरायचा, धुवून जावं म्हणून, कारण कॉपर वेलीला चांगला बसला सुद्धा पाहिजे ह्यासाठी. पण पाऊस येणार नसेल तर मात्र चुन्याचा वापर कमी करा, पण बोर्डोची फवारणी द्या. त्याच्या अगोदर बुरशी जास्त असेल, डावणीची बुरशी जास्त पानावर दिसत असेल तर मात्र यश अल्फा दोन एम एल आणि एम पंचेचाळीस प्रति लिटर पाण्याला दोन ग्रॅम अशी एक फवारणी द्या. त्यानं काय होईल, डावणी जळेल पण पान मात्र अजिबात त्याला त्रास होणार नाही. त्यानंतर जर बोर्डो दिला तर पान बी भसका पडणार नाही किंवा पान बी फाटणार नाही. यश अल्फा दोन एम एल आणि एम पंचेचाळीस दोन एम एलची फवारणी आधी द्या, त्याच्या अगोदर मॅजिक स्प्रे द्या, ट्रायकोसोड द्या आणि मग बोर्डोची फवारणी द्या. मग बोर्डोची फवारणी दिल्यानंतर पुन्हा एकदा आपला मॅजिक स्प्रे द्या. पण दरम्यानच्या काळातले जे पानातलं जे स्टोरेज आहे, त्या काडीतलं स्टोरेज आहे चांगलं राहण्यासाठी आणि पुढं जाऊन गळ होणार नाही, गोळीगड होणार नाही अशासाठी पी डी एच पाच ग्रॅम प्रति लिटर, बोरिक ॲसिड अडीच ग्रॅम प्रति लिटर, सल्फर एक ग्रॅम प्रति लिटर आणि सिक्स बी ए दहा P P M, six B A एचचाच घ्या, चांगला दर्जा आहे, आपण मधल्या काळात दिलाय, त्यानं सूक्ष्मगड निर्मितीला सुद्धा चांगला फायदा होईल, आ, झालेल्या सूक्ष्मगड निर्मितीच्या पक्वतेलाही चांगला फायदा होईल. असा एक स्प्रे द्या. म्हणजे पी डी एच पाच ग्रॅम, बोरिक ॲसिड अडीच ग्रॅम, सल्फर एक ग्रॅम आणि दहा P P M six B असा एक स्प्रे द्या. आणि त्यानंतर मॅच्युरिटी खतरनाक आणण्यासाठी एकरी एक लिटर लस्टरची फवारणी द्या, पण पानं शेवटपर्यंत टिकवा. एवढ्या पद्धतीनं आपण जर काम केलं तर होणारी पानगळ सुद्धा थांबेल. खूप मोठा खर्च येणार नाही. शेवटच्या टप्प्यात आहे, शेवटच्या टप्प्यात तीन चार दिवसातनं जरी औषधाची एखादी फवारणी आपण साठ सत्तर ऐंशी टक्के पानं असताना दिली तरी जास्तीत जास्त तीन चार हजार रुपये यंदा वाढतील, एवढाच फक्त अडचण होईल. कारण आपली चळवळ आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठीची, परंतु निसर्गामुळेच यंदा थोडासा खर्च आपला वाढलाय, त्याला आपण काहीच करू शकत नाही, कारण ते आपल्या हातातली गोष्ट नाही आहे.
पण यंदा मात्र पंधरा ऑक्टोबरपर्यंत नंतर मात्र चांगलं पाऊसमान उघडते. गेल्या वर्षीसारखंच गेल्या वर्षी बारा ऑक्टोबरला पाऊस उघडला तो पुन्हा फारसा त्रास आपल्याला पावसाने दिला नाही. तसंच यंदासुद्धा पंधरा ऑक्टोबर नंतर पाऊस उघडण्याची शक्यता जास्त आहे असं हवामान तज्ञ सांगतायत. तिथं मात्र आपण औषधांची बचत नेमकी करूया, पण आत्ता मात्र पानं आपल्याला टिकवावीच लागते. बागायतदार बंधूंनो, संवाद कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. संवाद आवडला असेल तर नक्की लाईक करा. पण कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनाची जी आपली चळवळ आहे ती चळवळ जास्तीत जास्त चालवण्याचा प्रयत्न करा. लवकरच आपण प्रशिक्षणही बागायतदारांना देतोय. धन्यवाद.